दिवाळी फराळामधला तिसरा आणि चौथा प्रकार, ज्यामध्ये आपण खुसखुशीत असे तिखट शंकरपाळे आणि गोड शंकरपाळे बनवणार आहोत. योग्य प्रमाणात, अजिबात चुकणार नाही. चला तर पटकन सुरुवात करूयात रेसिपीला. तर सर्वप्रथम आपण तिखट शंकरपाळे बनवून घेतोय. त्यासाठी आपण येथे मैदा घेतलेला आहे. साधारण 5 वाट्या मैदा आपण येथे घेतलेला आहे. आता एक एक चमचा ओवा आणि जिरं घेतले, त्याला आपल्याला व्यवस्थित हातावर थोडंसं क्रश करायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. येथे 1.5 चमचा आपण लाल तिखट टाकून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला सोडा वगैरे काही न वापरता हे बनवतोय, एकदम खुसखुशीत होतात. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. 2 चमचे कडकडीत तेल गरम करायचं आणि त्या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं. आता पाणी टाकून चपातीच्या डोसारखा डो आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे किंवा मळून घ्यायचा आहे पाणी टाकून. आधी व्यवस्थित तेल टाकलेलं जे आहे ते पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि नंतर मग थोडं थोडं पाणी टाकत चपातीच्या उंडासारखा उंडा याचा आपल्याला मळून घ्यायचा आहे. बनवायला सोपे आहेत, पटकन होतात. जर मैद्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही त्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. पीठ मळून झाले त्याला साईडला ठेवूयात. लगेच आपण गोड शंकरपाळ्याचं पीठ मळून घेऊयात. 2 वाट्या आपण इथे मैदा घेतलेला आहे. यामध्ये रवा वगैरे काही न घालता आपण हे बनवतोय. एकदम मैद्यापासून एकदम खुसखुशीत होणारी हे शंकरपाळे तयार होतात. आता त्याला साईडला ठेवूयात मैदा. एका भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर, पिठी साखर घेतलेली नाही, आपण साबूत साखर घेतलेली आहे जी रेग्युलर वापरतो ती, आणि अर्धी वाटी आपण दूध येथे घेतलेलं आहे. 2 वाटी मैद्यासाठी अर्धी अर्धी वाटीचं प्रमाण आपण येथे घेतलेलं आहे. तर आता साखर आणि दूध दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे गॅसवर गरम करून. आता ती व्यवस्थित विरघळली की त्यामध्ये अर्धा वाटी आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला मैद्यामध्ये टाकून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. येथे बघू शकता आपण सोडा वगैरे काही न वापरता हे मळून घेतोय. व्यवस्थित प्रमाणात बसतात, जास्त गोड होत नाही, तेलात विरघळले जात नाहीत आणि बनवायला सुद्धा सोपी अशी रेसिपी आहे. खाते वेळेस सुद्धा तुम्हाला बिस्किटासारखे लागतील अशी ही रेसिपी आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. इथे बघू शकता आपला हा डो बनवून तयार झालेला आहे. साधारण जे अर्धी वाटी दूध आपण घेतलेलं होतं तेवढं पुरेपूर दूध इथे आपल्याला लागलेलं आहे. आता 20 मिनिटे झाकून ठेवायचे. 20 मिनिटानंतर आपल्याला परत त्याला एक वेळेस मळून घ्यायचं आहे. कोणी कोणी त्याला खलबत्त्यामध्ये किंवा पोळपाटावर हाणूनसुद्धा व्यवस्थित असं मळून घेतात. व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे. जर थोडंसं घट्टसर जास्त वाटत असेल तर थोडासा दुधाचा किंवा पाण्याचा हात त्याला लावू शकता. आता येथे आपल्याला त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती म्हणजे जाडसर अशी त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. अर्धा इंच जाड राहावी इतपत आपल्याला त्याला लाटून घ्यायचे. येथे बघू शकता अर्धा इंच जाडीची इतकी आपण ही त्याची पोळी लाटून घेतलेली आहे. आता चारही बाजूनी त्याच्या कटा ज्या आहेत त्या कट करून घेऊयात आणि एक चौकोनी आकाराचा त्याला शेप आपण देऊन घेऊयात, जेणेकरून आपल्याला समप्रमाणात चांगले असे त्याचे शंकरपाळे पाडता येतील. ते बघू शकता, बनवायला सोपी रेसिपी आहे, पटकन होते आणि कोणीही बनवू शकेल अशी रेसिपी आहे. सो नक्की ट्राय करून बघा किंवा एक नवसिखे जरी बनवत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. इथे आपल्याला आवडत्या प्रमाणात लहान मोठ्या साईजमध्ये आपल्याला त्याला कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता, आणि त्याला लगेच आपण तळायला सुरुवात करणार आहोत. अर्धा इंच जाडीचे आहेत आणि मस्त असे खुसखुशीत होतात, लेअर जाळीदार होतात मस्त. चला तर याला तेल चांगलंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे शंकरपाळे टाकून गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत खरपूस असं तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा, जेणेकरून व्यवस्थित आतमध्येपर्यंत ते तळले जातील. इथे हलका हलका रंग बदलायला सुरुवात झालेली आहे, हलकासा गोल्डन रंग यायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता. आणि त्याची साईजसुद्धा डबल झालेली इथे दिसतीये. सो इथे सुंदर असा रंग त्याला आलेला आहे. आता आपण त्याला काढून घेऊयात. इथे आपले खुसखुशीत असे गोड शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. साधारण 2 वाट्या मैद्यापासून आपण इतके शंकरपाळे बनवून तयार केलेले आहेत. आता त्याला आपण साईडला ठेवून देऊयात आणि लगेच आपण तिखट शंकरपाळे लाटून घेऊयात. पीठ एक वेळेस मी इथे मळून घेतलेलं आहे. आता मैद्यामध्ये थोडंसं कोट करायचं आणि त्याची पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. एकदम चांगल्या प्रकारे बनवायला सोपी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. तुम्ही याला केव्हाही बनवून ठेवू शकता. एक वेळेस जर बनवले तर अख्खा महिना महिना हे व्यवस्थित जातात, म्हणजे अजिबात खराब होत नाहीत किंवा तेलकट वास वगैरे असं काहीच येत नाही. बनवायला सोपी रेसिपी आहे. जर खूपच हेल्दी बनवायचं असेल तर तुम्ही येथे गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. तर येथे आपण याची चांगलीशी पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडेसे पीठ आपण लावून घेतलं आहे आणि त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीनुसार तुम्ही याचे काप करू शकता. येथे मी जास्त मोठे करत नाही आहे, पण मीडियम आकारामध्ये येथे आपण कट मारून घेतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्या छोट्या छोट्या पुऱ्या केल्यासारखं सुद्धा करू शकता किंवा चौकोनी आकारामध्ये कट करू शकता किंवा शंकरपाळ्याच्या आकारामध्ये सुद्धा कट करू शकता. गोल साईजमध्ये आपल्या आवडीनुसार किंवा ट्रायंगल शेपमध्ये सुद्धा तुम्ही याला बनवू शकता. थोडासा चाट मसाला जर वरून टाकला किंवा काळं मीठ टाकलं तर त्याचा स्वाद आणखीन जास्त वाढतो. सो इथे आपण शंखाकार आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. बघू शकता जास्त मोठे नाहीत किंवा अगदीच लहानसुद्धा नाही आहेत. तर याला काढून घेऊयात आणि आपण त्याला लगेच तळायला सुरुवात करूयात. एक एक बॅच तळत तळत आपण येथे लाटत परत ते कट करून तळायला घेणार आहोत. तेल आपण आधीचे शंकरपाळी तळलेलं आहे, त्याच तेलामध्ये आपण हे तिखट शंकरपाळे तळून घेतोय. तिखट शंकरपाळे आधी यासाठी तळले नाहीत की त्याचा वास गोड शंकरपाळ्याला बसेल, यासाठी आधी आपण गोड शंकरपाळी तळून घेतली, नंतर मग आपण हे तिखट शंकरपाळे तळून घेतोय. तर येथे चांगला असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला खरपूस लोटू मीडियम गॅसवर तळून घ्यायचा आहे आणि सुंदर असा इथे रंग याला आलेला आहे. तर आपण याला आता काढून घेऊयात. बघू शकता दिसायला सुद्धा सुरेख असे होतात आणि चवीला उत्तम लागतात. सो याला काढून घेऊयात. खुसखुशीत होणारी आणि अगदी महिनाभर टिकणारी किंवा प्रवासाला सुद्धा तुम्ही कुठे जाणार असाल तर हे बनवून तुम्ही नेऊ शकता. तर येथे आपल्या दिवाळी फराळामधल्या 3 आणि 4 नंबरचे दोन्ही प्रकारचे फराळ बनवून तयार झाले. गोड शंकरपाळे आणि तिखट शंकरपाळे बनवायला रेसिपी सोपी आहे. बघू शकता एकदम खुसखुशीत असे हे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. अगदी हाताने एकदम चांगल्या प्रकारे मोडतायत आणि त्याचबरोबर तिखट शंकरपाळेसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे बनवून तयार झालेले आहेत. खुसखुशीत असे बनवायला सोपे आणि एकदम ठिसूळ असे झालेले आहेत. सो रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर पुढचा आणखीन एक प्रकार दीपावली फराळामध्ये येणार आहे, सो तोही बघायला विसरू नका. याआधी आलेले दोन्ही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.